यांनी यांच्या कार्यकर्त्याच्या म्हणण्यावर दिल्या, यांनी यांच्या कार्यकर्त्यालाच दिल्या, यांनी खऱ्या कामगाराला बिलकुल दिल्या नाही. हे 100% या भोकरदन तालुक्यातल्या नागरिकांना माहिती बी आहे.
तुम्ही समोरच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांवर हुकुमशाही करायची, गोरगरीब लोकांना परेशान करायचं.
8 दिवस जर झाला रोड पुढे गेला की मागं रोड पुढं दिसत नाही.
तर जवळपास महिन्याचे 35 लक्ष रुपये संतोष दानवे यांच्यामुळं ते डुबाले या गरीब जनतेचे भोकरदन तालुक्यातील.
जालना जिल्हा म्हटलं की पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांचं. अस्सल मराठवाडी गावठी बोली भाषा, भाषणातून मिश्किलपणे केलेल्या टीका तसेच व्हायरल होणारे व्हिडिओ यामुळे रावसाहेब दानवे कायम चर्चेत असतात. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवेंचा पराभव झाला. आता भोकरदनचे विद्यमान आमदार तथा रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे यांचीही यावेळी विधानसभेची वाट खडतर आहे. ती कशी हे आज आपण आमच्या आमदाराचं प्रगती पुस्तक या खास कार्यक्रमामध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. आज आपण जालना जिल्ह्यातील भोकरदन विधानसभा मतदारसंघातील आगामी निवडणुकीच्या राजकीय समीकरणांवर चर्चा करणार आहोत. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या नुकत्याच झालेल्या पराभवामुळे त्यांचे पुत्र आणि आमदार संतोष दानवे यांच्या समोरील आव्हानं वाढली आहेत. या बदलत्या परिस्थितीत महाविकास आघाडीनेही आपली रणनीती आखायला सुरुवात केली आहे.
2014 पासून तर 2024 पर्यंत त्यांचा कुठलाही विकास नाही. माननीय संतोष पाटील दानवे या मतदारसंघाचे आमदार आहेत. मी अतिशय दैनंदिन अवस्थेमध्ये जे जनसामान्य मिस्त्री कामगार लोक आहेत यांच्यापर्यंत स्वतः शासनाची जी किट असती, संसार बाटली असेल किंवा मिस्त्री कामगारची किट असेल, यांनी यांच्या कार्यकर्त्याच्या म्हणण्यावर दिल्या, यांनी यांच्या कार्यकर्त्यालाच दिल्या, यांनी खऱ्या कामगाराला बिलकुल दिल्या नाही. हे 100% या भोकरदन तालुक्यातल्या नागरिकांना माहिती बी आहे.
रावसाहेब दानवे यांनी लोकसभा निवडणुकीत सलग 5 वेळा विजय मिळवला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे कल्याण काळे यांनी त्यांचा पराभव केला. भोकरदन मतदारसंघातून कल्याण काळे यांनी 832 मतांनी आघाडी घेतली. त्यामुळे महाविकास आघाडीचं मनोबल वाढलंय. आता या पराभवाचा परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होणार हे निश्चित दिसतंय.
अपेक्षा अशा होत्या, सर्वसामान्याचे असेल, बस डिपो असेल, आरोग्याविषयी असेल, त्याच्यानंतर राहिला सर्वांबाळाचा विषय. ज्येष्ठ लोकांना झाले कमीत कमी आज 2.5-3 वर्ष झाले कुठली मिटिंगच नाही, कुठल्या ज्येष्ठ लोकांना पगारा नाही, कामगारांना कुठे वेळेवर पेटी भेटत नाही. राहिला विषय भोकरदनला जायला नेऊन यायला 5-4च्या नंतर बसच नाही. अजून भोकरदनला बस डिपो नाही. आजही भोकरदन तालुक्यात आज आमच्या गावाला अजून भारत स्वतंत्र झाला पण अजून सुद्धा बस नाही.
त्यांच्या कामकाजावर आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत. संतोष भाऊ आमदार झाल्यापासून या तालुक्यामध्ये फार मोठा विकास झालेला आहे. ज्यामध्ये सांगायचं झाल्यास आमच्या तालुक्यात पाणी अडवण्याची व्यवस्था या अगोदरच्या आमदारांनी काहीच केलं नव्हतं. भाऊंनी या मतदारसंघातून वाहणाऱ्या पूर्ण नद्या केटीवेर बांधले, त्याच्यावरती सिमेंट बांधारे बांधले आणि शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून दिलं.
संतोष दानवे यांनी 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला, पण आता परिस्थिती बदलली आहे. रावसाहेब दानवे यांच्या पराभवामुळे भोकरदन मतदारसंघात भाजपची पकड ढिली होण्याची शक्यता निर्माण झाली. महाविकास आघाडीच्या तिकिटावर भोकरदन मधून अनेक इच्छुक उमेदवार आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख प्रबळ दावेदार मानले जातात. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा सुरेखा लहाने आणि माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनीही इच्छुक उमेदवार म्हणून तयारी सुरू केली आहे.
एक भोकरदन जाफराबादचा इतिहास असा आहे की आपण संतोष दानवे हे one of the youngest MLAs म्हणून इलेक्ट करून दिले होते आणि लोकांना त्यांच्याकडनं एक अपेक्षा होती की एक शिकलेला व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी लोकांसाठी काम केलं पाहिजे. पण मागच्या 10 वर्षामध्ये आपण जसं बघतोय की भोकरदन मॉडेल, जसं गुजरात मॉडेल आहे तसं भोकरदन मॉडेल म्हणून आहे, ज्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही समोरच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांवर हुकुमशाही करायची, गोरगरिबा लोकांना परेशान करायचं आणि इथं जी पण गव्हर्नमेंटची काही चांगली स्कीम असेल तर ती बिलकुल इम्प्लिमेंट होत नाही. कारण की त्यांचा विचार असे आहे की इथे लोकांना पुढे घेऊन नाही जायचं, लोकांना मागासच ठेवायचं, जेणेकरून लोक त्यांच्यासमोर झुकल, अशी त्यांची विचार करण्याची.
त्यांच्याविषयी काही बोलायचं ठरलं तर खूप काही आहे. तुम्हाला सांगतो, गेल्या काही दिवसापासून संजय गांधी निराधार असाल आणि पहिलं प्रथम तुम्हाला आधी याचं सांगतो मी की भोकरदन जाफराबाद तालुक्यातला विकासाचा जर विषय जर सांगायचं ठरलं, तुम्हाला सांगतो गेल्या काही दिवसापासून 8 दिवस जर झाला रोड पुढे गेला की मागं रोड पुढं दिसत नाही.
शरद पवार गटाचे लहाने आणि चंद्रकांत दानवे यांचं पटत नाही, त्यामुळे त्यांच्या गटबाजीचा फटका निवडणुकीत त्यांना बसू शकतो. चंद्रकांत दानवे यांनी 2003 ची पोटनिवडणूक, नंतर 2004 आणि 2009 असा सलग 3 वेळा विजय मिळवला होता. पण विद्यमान आमदार संतोष दानवे यांनी 2014 मध्ये 6750 आणि 2019 मध्ये 32,490 मतांनी चंद्रकांत दानवे यांचा पराभव केला होता. यंदा मात्र मविआला नवचैतन्य मिळालंय. या निवडणुकीत आणखीन एक महत्वाचा घटक म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आरक्षणाचं आंदोलन. जालना जिल्ह्यात सुरू असलेल्या आंदोलनामुळे भाजपला नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत याचा मोठा फटका बसला.
युती आघाडीचं सरकार होतं. आघाडीचे सरकार असताना इथले आमदार जे होते त्यांनी कुठलंही शेतकऱ्यासाठी कोणतीही योजना आणली नाही. त्याच्या केंद्रात बी सरकार होतं, राज्यात बी सरकार होतं, त्यांनी कोणती आता शेतकऱ्यासाठी कोणतंही जलयुक्त शिवारचं काम केलं नाही. 2014 नंतर या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis झाल्यानंतर जलयुक्त शिवार योजना सुरुवात झाली. त्या योजनेमुळे माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी भोकरदन जाफराबाद तालुक्यासाठी खूप काही नाले खोलीकरण, नाले रुंदीकरण, नाल्यावर किटीवर, नद्या नाल्यावर खूप मोठं पाण्याचे सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या.
रस्त्याचं जाळं निर्माण केलं.
गावोगाव गाव फिडरनी संपूर्ण तालुक्याला जोडलं. आज माझ्या गावामध्ये वाड्या वस्त्याचं गाव आहे, पण प्रत्येक वाडीवर त्यांनी आपल्या गावठाण फिडरहून आणि स्वतः DPTC योजनेअंतर्गत सर्व वस्त्यावर लाईन पोचवली. तसेच जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून शेततळे असेल, नाला खोलीकरण असेल, केटीवर असेल, या माध्यमातून अनेक विकास कामं या मतदारसंघामध्ये झाली.
अशी अवस्था तुम्हाला झाली. तुम्ही बघा, माझ्या गावापासून सोयगाव देवी जालना हवे ते सोयगाव देवी 2 किलोमीटर रोड त्यांनी 2 वर्ष झाला, एका महिन्यात रोड तर दिसत पण नाही. त्याचं सिमेंट कुठं आपल्या डांबर पडेल कुठे नाही कुठे, याची सुद्धा अशी तुम्हाला सांगायची सुद्धा लाज वाटू लागली. आणि राहिला विषय संजय गांधी निराधार, अहो तुम्हाला सांगतो गेले 3 वर्ष झाले त्याच्यातल्या काही म्हाताऱ्या महिला असन, काही विधवा महिला असतात, अक्षरशः इथल्या तहसीलला चकरा मारून मारून त्यांची काही म्हाताऱ्या महिला अक्षरशः एक्सपायर झाल्या, पण त्यांना अजूनसुद्धा पगार भेटली नाही.
जवळपास प्रत्येक गावात पोलीस पाटील असला की ती शासनाला माहिती चांगली योग्य पद्धतीची मिळते. परंतु 2017मध्ये संतोष दानवे आमदारांना या ठिकाणी या पोलीस पाटील भरतीवर स्थगिती घेतली होती आणि आज जवळपास 245 जागा रिक्त आहे. तर जवळपास महिन्याचे 35 लक्ष रुपये संतोष दानवे यांच्यामुळं ते डुबाले या गरीब जनतेचे भोकरदन तालुक्यातील. म्हणजे त्याच्यात अनेक सर्व समाजाचे मुलं त्याच्यात 245 पोलीस पाटील झाले असते.
जरांगे पाटील यांची आगामी भूमिका काय असेल यावरही मतदारसंघातलं राजकीय वातावरण अवलंबून राहणार आहे. संतोष दानवे यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामं केल्याचा दावा केला जात आहे. रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण क्षेत्रात त्यांनी काही प्रकल्प राबवले आहेत असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. मात्र अजूनही अनेक गावांमध्ये रस्त्यांची आणि पाण्याची समस्या कायम आहे. बेरोजगारी आणि शेतमालालाही कमी भाव असल्याचं तेथील शेतकरी सांगतात. एकूणच काय तर आगामी विधानसभा निवडणुकीत भोकरदनमध्ये महायुतीकडून संतोष दानवे हे उमेदवार असणार हे निश्चित आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जाणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. त्यात मतदारांची भूमिका, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन तसेच स्थानिक विकासांच्या मुद्द्यावर यंदाची निवडणूक असेल असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.